मी सारिका गायकवाड. तर आज आपण जापनीज व्हरायटीच्या ऊस पिकामध्ये आलेलो आहोत. मागच्या वेळी मी एक व्हिडिओ युट्यूबला व्हायरल केला होता, तर सर्वांनी मागणी केली की आम्हाला अजून व्हिडिओ, फोटोज वगैरे शेअर करा म्हणून. तर त्यासाठी आता हा दुसरा प्लॉट आहे. दुसऱ्या प्लॉटमध्ये पण इथे जापनीज व्हरायटी केलेली आहे. तर तो व्हिडिओ बनवण्यासाठी आज आपण इथे या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर हा ऊस आता तुटून हा बियाणासाठी, रोपवाटिकेसाठी चाललेला आहे. तर त्यापूर्वी आम्ही हा व्हिडिओ बनवत आहोत. तर त्याच्यासाठी आता आपण प्रत्यक्षात जाणून घेऊ या ऊस पिकाबद्दल माहिती. अं, नमस्कार सर.
नमस्कार.
अं, जरा आम्हाला या जापनीज व्हरायटीबद्दल माहिती द्या.
अ, ही जापनीज व्हरायटी आहे. जपान या देशातील व्हरायटी आहे. या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे या व्हरायटीचं एका ऊसाचं वजन चार ते पाच किलो, बारा महिन्यात पाच ते सहा किलो पर्यंत ऊसाचं वजन जात आहे. आता हे दहा ऊसाची मुळे आहे. अंदाजे याचं वजन चाळीस ते पंचेचाळीस किलो वजन आहे. आता मग दोघाला उचलत नाही एवढं आहे. आता अठरा ते वीस कांड्या आहेत एका.